नांदेड जिल्ह्यातल्या किनवट या आदिवासी भागात पोषण मास अभियानाची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. या अभियानांतर्गत या भागातील गरोदर, स्तनदा माता तसंच अंगणवाडीतील बालकांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन होत आहे. अंगणवाडीत गावातील गरोदर आणि स्तनदा मातांची नियमित तपासणी होते, तसंच अंगणवाडी कर्मचारी घरोघरी भेट देऊन मातांना वेळोवेळी मार्गदर्शन करतात. अंगणवाडीतून या गरोदर आणि स्तनदा महिला तसंच बाळांना पोषक आहार दिला जातो.
जी गरोदर माता आहे ती तिसऱ्या महिन्यात तिसऱ्या महिन्यात आम्ही तिची नोंदणी करतो आणि लसीकरण अंगणवाडीत असल्यावर तिला बोलून तिचे लसी लसीकरण करून घेतो. वजन, उंची, एच बी आणि तिने आहाराविषयी तिची किस कशी काळजी घ्यावी याबद्दल तिला आम्ही माहिती सांगतो. आहारात वाढ, हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्ये असे घ्यायचे आहे आणि दिवसातून थोडासा आराम पण गरोदर मातेने करायचा आहे, याच्याबद्दल मार्गदर्शन करतो.
दरवेळी दर महिन्याला माझी तपासणी केली जाते इथं. त्यानंतर टी टीच्या इंजेक्शनविषयी माहिती दिली जाते आणि दर महिन्याला मानव विकास कॅम्प याविषयी माहिती दिली जाते. त्यानंतर पोषण आहार काय पोषण आहार काय घ्यावं म्हणजे बाळासाठी किंवा हे करण्यासाठी फळं वगैरे, जेवणामध्ये कोणता आहार घ्यावा याविषयी वेळोवेळी माहिती दिली जाते. त्यानंतर महि दर महिन्याला मला पोषण आहार दिला जातो.